Yavatmal जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील चापोर्डा येथे आज आमदार विजय वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांच्या शेतातील पाहणी दौरा केला. विशेष म्हणजे त्यांनी भर पावसात थेट शेतांच्या बांधावर जाऊन सोयाबीन पिकाची पाहणी केली. यावेळी सोयाबीन पिकांवर येलो मोझेक या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाल्याने स्पष्ट दिसून आले. या रोगामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून सुमारे 80% शेंगांमध्ये दाणे तयारच झालेले नाहीत, तर उरलेल्या दाणा अत्यंत बारीक असल्यामुळे शेतकऱ्यांना काढणीचा खर्चही परवडणार नाही अशी भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संकटामुळे शेतकऱ्यांच्या हातात उत्पादनच येणार नसल्याचे वास्तव्य समोर आले असून शासन मात्र या सर्वावर पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. एकीकडे अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीने शेतकरी उभा आडवा झाला आहे आणि दुसरीकडे शासन त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. पंजाबच्या धर्तीवर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत देणे आवश्यक आहे, अन्यथा शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होतील. शेतकऱ्यांची हतबल अवस्था पाहता अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. शेतकऱ्यांचे दुःख, वेदना आणि त्यांची आर्थिक दुर्दशा अनुभवून आमदार वडेट्टीवार यांनी शासनाच्या नाकर्तेपणावर तीव्र संताप व्यक्त केला. या पाहणी दौऱ्यावर माजी आमदार वजाहत मिर्झा, अनिल गायकवाड, अरविंद वाढवणकर, कौस्तुभ शिर्के, आशिष महाले, महादेव काळे, अशोक उमरतकर, सुखदेव चावरे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.